देश विदेशातील घटना घडामोडी आपल्यापर्यंत पोहोचवीत असलेले एकमेव अग्रगण्य news channel.
Dpa News Marathi, शोध सत्य बातमीचा.
गंगाखेड विधानसभेचा इतिहास पाहता 1995मध्ये विधानसभा निवडणूक होत असताना अभ्युदय बँकेच्या प्रकरणात माजी आमदार घनताटे यांना जेलमध्ये जाण्याची वेळ आली होती. त्यांनी जामीन मिळाल्यामुळे अटक वॉरंट टळले. त्याबरोबरच 2019मध्ये ही जेलमध्ये असलेले डॉक्टर रत्नाकर गुट्टेही यांनाही मतदानाने कौल दिला. परंतु बाहेरून आलेल्या निवडून दिलेल्या प्रतिनिधींनी गंगाखेड विधानसभेचा काडी मात्रही विकास केला नाही. आजही खेड्यापाड्यांमध्ये दळणवळणाच्या साधनाला ये जाण्यासाठी साधा रस्ता नीट नाही. त्यामुळे कंटाळलेली जनता पैशावाल्यांचा पैसा घेऊन मतदान मात्र माझ्यासारख्या स्वाभिमानी उमेदवाराला निशाणी किटली केल्याशिवाय राहणार नाही, अशा प्रकारचा विश्वास दिला. पैशाच्या जीवावर उड्या मारणाऱ्या उमेदवारांना वोटिंग मशीनमधून मतदारच 20 नोव्हेंबर रोजी त्यांना त्यांची जागा दाखवणार आहे, हे मात्र नक्की. OBC Bahujan Aghadi, Bahujan Republican Socialist Party, Lokrajya Party, Muslim Seva Sangh, Janhit Lokshahi पार्टीचे अधिकृत उमेदवार विठ्ठलराव जीवनाजी रबदडे मामा यांनी गंगाखेड येथे 12 नोव्हेंबर रोजी तांदळे कॉम्प्लेक्स दत्त मंदिर पत्रकार परिषद बोलताना व्यक्त केले. या प्रसंगी ॲडव्होकेट व्यंकटराव तांदळे, मनोहर महाराज केंद्रे, वैजनाथ भंडारी, पवनजी करवर इत्यादींची उपस्थिती होती. DPA न्यूजसाठी प्रतिनिधी राहुल साबणे.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच DPA news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.